मित्रांनो, तुमच्या घरात एक अशी वस्तू आहे जी योग्य जागी ठेवलात तर तुमच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडेल, नशीब उजळेल, घरात सुख शांती नांदेल. पण जर हीच वस्तू चुकीच्या जागी ठेवला तर आयुष्यभर मेहनत करूनही हाताला पैसा टिकणार नाही, कर्जाचं ओझं वाढेल, घरात वादविवाद होतील आणि आर्थिक संकट येईल. ही वस्तू प्रत्येकाच्या घरात आहे, पण तिचं स्थान ठरवतं तुमचं भाग्य काय असेल. ही गोष्ट केवळ अंधश्रद्धा नाही, तर वास्तुशास्त्र, अध्यात्म आणि ऊर्जेचं विज्ञान यावर आधारित आहे. तुमच्या घरात कितीही पैसा आला, नोकरी, व्यवसाय कितीही वाढला, पण जर घरातील ऊर्जा असंतुलित असेल तर सुख टिकत नाही. आज मी सांगणार आहे ती वस्तू कोणती, कुठे ठेवायची आणि कुठे कधीही ठेवू नये. वास्तुशास्त्र सांगतं, आपल्या घरातील प्रत्येक दिशा, प्रत्येक कोपरा हे ऊर्जेचं केंद्रस्थान आहे. उत्तर दिशा ही संपत्ती आणि करिअरची आहे. पूर्व दिशा ही आरोग्य आणि प्रगतीसाठी आहे. दक्षिण दिशा ही स्थैर्य आणि कीर्तीसाठी आहे आणि पश्चिम दिशा ही ज्ञान आणि संधीसाठी आहे. या दिशांमध्ये ठेवलेल्या वस्तूंचा थेट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. आणि आज ज्या वस्तूंबद्दल मी सांगते ती म्हणजे श्रीयंत्र किंवा लक्ष्मीची मूर्ती. होय, जवळपास प्रत्येक घरात लक्ष्मीची मूर्ती असते, पण ती योग्य ठिकाणी नाही ठेवली तर घरात पैशांचं नशीब कमी होतं. वास्तुशास्त्र आणि प्राचीन ग्रंथामध्ये स्पष्ट लिहिले, लक्ष्मीचं वास्तव्य नेहमी स्वच्छ, प्रकाशमान आणि शांत वातावरणात असतं. जर ती मूर्ती धुळीत, अंधाऱ्या कोपऱ्यात किंवा कुठेतरी ठेवली असेल तर घरातील पैशांची ऊर्जा बाहेर पडते. लक्ष्मी मूर्ती किंवा श्रीयंत्र जर उत्तर पूर्व दिशेला ठेवलं, रोज त्याची पूजा केली, दिवा लावला, मंत्र जप केला तर घरात पैसा फक्त येत नाही तर टिकतोही. हे फक्त श्रद्धा नाही तर ऊर्जेचं विज्ञान आहे. जेव्हा तुम्ही त्या वस्तूकडे रोज लक्ष देता, सकारात्मक विचार करता, तेव्हा घरातील आकर्षण शक्ती वाढते. माझ्या एका ओळखीच्या कुटुंबाची खरी गोष्ट सांगते. त्यांच्या घरात श्रीयंत्र होतं, पण ते घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवलेलं होतं. कितीही पैसा कमवला तरी वर्षानुवर्ष कर्ज वाढतच राहिलं. घरात वाद, भांडण, मानसिक तणाव वाढत होता. शेवटी एका वृद्ध वास्तुशास्त्र तज्ज्ञांनी येऊन सांगितलं, हे श्रीयंत्र उत्तर पूर्व दिशेला ठेवा, रोज प्रार्थना करा आणि, आणि लाल कपड्याने झाका. काही महिन्यात त्यांच्या घरात आर्थिक स्थैर्य आलं, नवीन संधी मिळाल्या आणि कुटुंब सुखी झालं. योग्य दिशेला ठेवलेली वस्तू तुमचं भाग्य बदलू शकतं.
मित्रांनो, लक्षात ठेवा, श्रीयंत्र किंवा लक्ष्मी मूर्ती कशी ठेवावी. घरातल्या उत्तर पूर्व कोपऱ्यात स्वच्छ जागा निवडा. त्या जागेला रोज धूप दिवा लावा. श्रीयंत्र लाल कपड्यावर ठेवा. त्याला चंदन कुंकू अर्पण करा. रोज ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. मूर्ती किंवा श्री यंत्राजवळ तुटलेल्या, धुळीने झाकलेल्या वस्तू ठेवू नका. त्या जागेला नेहमी प्रकाशमान ठेवा. हे उपाय केल्यावर काही आठवड्यातच तुम्हाला घरातल्या ऊर्जेत बदल जाणवेल. आपण सगळेच सुख, समृद्धी, पैसा आणि शांतता शोधतो. कधीकधी आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या गोष्टी करण्याची गरज नसते. फक्त एक छोटी वस्तू योग्य ठिकाणी ठेवूनही नशीब उजळू शकतं. म्हणून हा संदेश प्रत्येक घरात पोहोचवा. तुमच्या मित्र परिवारालाही हा व्हिडिओ शेअर करा.